शहादा तालुक्यात चक्रीवादळाचा तडाखा वादळी वाऱ्यामुळे शहादा तालुक्यातील पूर्व भागात प्रचंड नुकसान मंदाना आणि गोगापूर गावात घरांचे पत्रे उडाले झाडे उलमडून पडले विजेचे खांब पडले घरात पाणी शिरल्याने साठवून ठेवलेले धान्यासह कपडे भिजले पाण्यात वादळी वाऱ्यामुळे एका बैलाचा मृत्यू शासनाने तात्काळ मदत करावी अशी मागणी करण्यात येत आहे आदिवासी कुटुंबात संसार उघड्यावर आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा सोरुंदीची प्लेट गायीवर पडला गाय कापली गेली चक्री काय आता अवस्था काय गाय वाचेल काही नाही वाच काही वाच तरी किती गाय म्हणजे कितीक नुकसान झालं गाय कितीला गेले किमतीची आतापर्यंत साठ हजार रुपये साठ हजार साठ हजार किमतीचे गा बनवते गा बनवते का डॉक्टरांना वगैरे दाखवलं का दाखवलं वाचणार नाही पंच पंचनामा झाला नाही काय नाव आपलं भास्कर रामच्या बंधा